तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कशा आहे तुम्ही सगळे? तर मी पण छान आहे. आणि चकल्या करतोय बघा आम्ही आता रात्रीचं, कारण की दिवसभर असं कंटाळा आला होता. मग माहीला म्हणलं, माही आपण दिवसा झोप काढू निवांत आणि मग संध्याकाळी चकल्या करूयात. मग माहीनं आणि मी संध्याकाळी चकल्या करायला घेतलं आणि आम्ही मग छानपैकी माहीनं म्हणजे 2 शेवगं होतं तरी पण त्यांनी हो झालं नाही. शेवटी माहीनं ह्यांनी मला चकल्या करून दिल्या. आणि बघा कशी पाडती माही चकल्या, एकदम छान पाडती का नाही, बायकांना सुद्धा येत नाही असं माही माझी चकल्या केल्यात मस्तपैकी. बघा किती छान पिळती माही, लय तिला लय आवडतं बरं का असं माझ्या काम करताना मधी मधी करायला. तर कसं वाटलं नक्कीच सांग. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही गावालाच गेलो होतो. तर गावाला बघा विशाल लांडगे आमच्यासोबत होते, तर दादा होते, वहिनी होते आणि इथं बाजूवर बसलेली माझी मावस बहीण, आमचा चिचा, परत माई, मी, आम्ही नुकतंच येऊन बसलो होतो. आणि बघा दिवस मावळतीला चाललेला, म्हणजे 5 वाजलेले आम्हाला घरी यायला, 5 वाजलेले. तर 5 वाजताचं हे वातावरण आहे. आणि माहीच्या पप्पांनी ही व्हिडिओ काढला आहे. माझ्या तर लक्षात पण नव्हतं, कारण की मला तिथं जायचं आणि बसायचंच एवढंच पडलं होतं मला. तर बघा कसलं भारी वातावरण झालं ना गावाकडं, इतकं भारी वाटतं 5 वाजता. आणि सकाळी सकाळी इतकं भारी वाटतं की म्हणजे दिवसभर तर असं करमतच नाही, पण सकाळी आणि 4च्या नंतरच भारी वाटते. आणि बघा कसलं भारी वाटते, सूर्यानं दिसत पण नाही बघा इथं. आणि आम्ही बसलो तिघेजण, इथं वहिनी आहे इथं आणि दादाचा मुलगा आहे आणि इथं माही बसली आहे. तर आम्ही दोघी तिघीजण बोलत होतो, गप्पा मारत होतो. आणि बघा तुम्ही आता, आणि दादा आणि ती गेली तिकडं जंगलात, चिचन दादा दोघंजण. आणि माहीन मी इथं आम्ही बसलो होतो. इथं लाडू बघा आमचा आता टकलू झाला आहे. तर आम्ही सोबत जाण्याचं हेच कारण होतं बरं का, म्हणजे वहिनी लई दिवस झाल्या आल्याच नव्हत्या म्हणून वहिनीला न्यायचं होतं.
आपल्याला इथं मटणाचं आमंत्रण आहे. इकडे कशाला जायचं का आपण?
मला वाटतं तिकडे काय खाऊ.
त्या 1.5 किलोसाठी आलोय आम्ही.
1.5 किलोसाठी आपलं किती त्रास झाला आपल्या 1.5 किलो.
रडत रडत पडत आलोय आज. हो, चिकन आणलंय, चिकन.
कुठं सुटली?
काय माही? अय माही, कोणची?
राहून दे रे बाळा. सर पाऊस आला सर.
वहिनीच्या भावाची आहे ना गाडी?
काय? हा.
नाही, दादाने आणली आहे. आमचं लई तिथं तिथं तुम्ही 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 त्यांचं माहेर भीमानगर, इंदापूर पशी.
त्यांचं माहेर कुठलं? इकडे या.
उजनी नाही माहितीये का तुला?
उजनी धरण.
उजनी धरण माहितीये का तुला? इंदापूर पशी आहे ती.
हा, उजनी धरण आहे माहिती.
ती त्यांचं माहेर आहे तिथलं भीमानगर. हो.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर बघा आता आम्ही काय करतोय, चुलीवर आमचं पाणी तापतंय आणि आंघोळ्या आमच्या फक्त आमच्या चिच्याच्या आणि माझ्या आईची दोघांचेच आंघोळ्या झाल्यात. तर आंघोळीचं राहिले माही, मी आणि माहीचा पप्पा, आम्ही तिघंच राहिलो आता आंघोळीचं.
तर आता बघा इकडं वातावरण. हे आमचं बाथरूम, आमचं बाथरूम इथंच आहे. हे बाथरूम कशामुळे इथं आहे?
हाय की
माझ्यामुळे इथं आहे बाथरूम. मला खाली मातीत जायलाच येत नाही चिखलात. पहिलं त्या साईडला होतं, तर तिकडून सगळं खडकन हीच होतं आणि ती वरती होतं थोडंसं, असं चढायलाच येत नव्हतं त्याच्यात, सगळं टाचायला लागायचं, हे करायचं.
करा आंघोळ पंधरा हा
मग आईनं माझ्या नंतरून इथं ही फरशी बसवून घेतली आणि बाहेर पण तो का तिथपर्यंत कोबा करून घेतला आणि इकडं पण ही सगळा कोबा करून घेतला. इथं बाथरूम, इथं आंघोळीचं बाथरूम केलं. तर इथं या कोपऱ्यात तिनं पुन्हा माझ्यासाठी बाथरूम केला. आणि पडदा बघा, चाळीचा पडदा केला आहे आपला, असं बाथरूम आहे. आणि घरात पण कोबाच आहे, घरात पण कोबाच आहे. म्हणजे माझ्या घरी जसं आहे ना अकलूजला तसं इथं केलं आहे.
अंग दी अंगो करा दी खायचा दी मग
म्हणजे मी इथं आले तरी टेन्शन नाही राहत मला कशातच. आणि दारात तर तुम्हाला दाखवते कसलं भारी आहे.
बाबा
दारात वातावरण कसलं भारी आहे. ही दारात शेवऱ्याची झाडं आहेत, शेवऱ्याची 2-3 झाडं आहेत. आणि कपडे वाळायला इथंच टाक.
तू गाडी चाल
तर इथं शेवऱ्याची झाडं, आमचं मामा आलेलं बघा, बघा आमचं मामा आला. दिसतात का मामा? हा दिसतात दिसतात. <laughs> मामाला हात तरी करावा ना.
हात करा हात.
हा
काय
काल जायची मी जायचे मी जायचे मी असं करायचे.
आज जायची, आज आज जायची.
पप्पाला दम नाही, तुला दम नाही काल.
<laughs>
आणि गेला तर नाही रात्री आम्ही मग गेला तुम्ही.
नाही, जीवरला गेलतो काल.
नाही काय जीवर येत तुम्ही
जीवला गेलतो.
मग रात्री प्यायला नाही आम्हाला काय माहिती, आम्ही गेलो तुम्ही जेवायच बोली नाही रात्री.
आता येतो की जाताना. तर इथं बघा या अशा शेवऱ्यांच्या झाड्या आहेत मस्तपैकी, शेवऱ्या आहेत. आणि ह्याच्यावरती असं ग्रीन पीस टाकलंय छानपैकी, असं छान सजवून असं ग्रीन पीस टाकलंय.
हे पोरगी आमची हो का पोरगी आमची पोरगी आमची हो का पोरगी ए बाय नको ऐ पिशी नको पाठवू.
थांब ए, थांब थांब. इथं तुळस लावली माझ्या आईनं. इकडं ड्रम ठेवलंय पाण्यात. तर ही बघू शकता, आता उन्हात काय दिसणार नाही बरं का ही व्यवस्थित, पण इकडं पण अशी झाडं आहेत घराच्या इकडं साईडला पण. आणि इकडं सगळं मोकळंच पटांगण आहे. इकडं आमच्या मामाचं सगळं रानातलं सामान आहे, शेतीला जेवढं लागतंय ना तेवढं इथं टाकलेलं आहे मामानं, कारण की आता इथं हाय राहायला म्हणून मामानं इथं ठेवलेलं आहे सगळं सामान. तिकडं जे दिसतंय ना काळं काळं, ही ते मामाची आमच्या गंज आहे. मामाची बैलं पण इथंच असतात बांधलेली, बघितले असताल कुठल्या तर व्हिडिओमध्ये तुम्ही, इथंच बैलं असतात मामाची बांधलेली. इथं आपली रिक्षा उभी केली आणि इथं छान असं लिंबोणीचं झाड आहे. आणि लिंबोणीच्या झाडाला लिंब आल्यात, तिथं बदामाचं झाड आलंय, करंजीचं झाड आलंय, म्हणजे झाडच झाडं आल्यात सगळी मस्तपैकी, लय भारी झाडं आल्यात. तर ही दोघं जण इथं बसल्यात मामाना भाचे. तर माही <laughs> ती नुसता हसतोच व्हिडिओमध्ये, त्याला हसायलाच लय येतं. माही टोक टोक चिचा तर बघा इथं बाथरूमची सोय म्हणजे जायला लागते तिकडं लांब. हां हां हो सांगते, चल लवकर. माहीचं पप्पा गेलेलं होतं. तर माझ्याकडून जेवढं शक्य होतं तेवढं मी तुम्हाला बसून तर दाखवलं, पण आता तुम्हाला माही दाखवते सगळं. लिंबुणीचं झाड आहे बघा, आणि लिंबुणीच्या झाडाला एवढी लिंबू आल्या ती की लय लिंबू आल्यात, मोठी मोठी लिंबू येतात ह्याला. आणि ह्याच झाडाला पिकतात पण लिंबू. पण काय होतं माहिती आहे का, माझी आई पण कामाला जाते, भाऊ पण कामाला जातो, त्यामुळं घरी कोण नसलं की मग कुणी पण येतंय बाथरूमला, तिथूनच रस्ता आहे बायांना जायला ती म्हणजे कुणी पण लेकरं बिकरं कुणी पण येऊन तोडून जाते ती लिंबुणीची लिंबू. नाहीतर अशी एवढी लिंबं येतात ह्याला की लई जास्त म्हणजे झाडाला ह्या फळ लई जास्त आहे बरं का. तर तुम्हाला दाखवते, म्हणजे तोडून नेलेली आहे इथं शेंड्याची सगळी. आणि बघू शकता एवढाले लिंब बघा कसली भारी आहे. उन्हाळ्यात तर लई भारी आहे. हिला म्हणजे लई दिवस झालं जशी ती इथं आली ना राहायला, म्हणजे पहिली दुसरीकडं चाळीत राहायला होती आणि आता इकडं स्वतःचं शेड मारलं आणि इकडंच राहती. तर तेव्हापासून लावलेलं झाड आहे ना, आणि कसलं भारी आलं, मला तर लई भारी वाटतं हे झाड दारामध्ये तर. आणि मस्त लिंब येतात त्याला उन्हाळ्यात, ह्याच्यात काही टेन्शनच नाही बरं का. किती लिंब महाग असतात उन्हाळ्याच्या ह्याच्यात. आणि बघा आता माही दाखवते सगळं. आणि इथं करंजीचं झाड आलं या. सगळेजण म्हणत होते की कोमल सावलीसाठी सावलीसाठी लय ऊन लागते तिकडं, तर इथं नाही का आता करंजीचं पण झाड आलं आणि ह्याची सावली आहे ना बरोबर वाट्यावर पडत असती. आणि इकडं पण बघा झाड आहे, ते इकडं बाबळीचं झाड आहे, सुबाबळीचं. आणि इथं मी बसले आणि आता माही तुम्हाला दाखवते पटांगण माझ्या आईच्या घराच्या कडचं. कचरा म्हणून तुम्हाला कुठंच दिसणार नाही, कुठंच कचरा दिसणार नाही, सगळीकडं साफसफाई असते सगळीकडं. असा कचरा दिसणारच नाही तुम्हाला, आणि घाण आणि असं हे ना अजिबात तुम्हाला दिसणार नाही कुठंच. ही पाठीमागचा परिसर आहे बघा, हे सगळं पाठीमागचं आहे. तिकडं पत्रं टाकल्यात माझ्या आईनं, विकत घेतलेले पत्र आहेत, तिला पुढं मारायचे तिथं, कारण की पाऊस आला का नाही मग सगळं भिजून जाते. बघा तर असं घर दिसतंय आमच्या आईचं, किती छान दिसतंय, किती भारी दिसतंय लांबनं लांबनं तर इतकं भारी दिसतंय. आणि झाडं जर अजून मोठी मोठी झाली ना मग तर बघा त्या झाडात आणखीन दिसणारच नाही ते घर. आणि इतकं छान सुंदर वातावरण आहे, वातावरण लय भारी आहे बरं का तिकडं. पण कसं आहे, कोण नसल्यामुळं नाही का करमतच नाही तिथं जास्त, सकाळी आणि संध्याकाळीच करमतंय जास्त. तर माझं चाललंय पाणी उतरायचं काम, मी उतरते पाणी, मला करायची आंघोळ. तर वरून असा कागद टाकलाय तिनं पाऊस येऊ नये म्हणून, म्हणून ती पत्र तिला तिथं टाकायच्या ते. आता काय माहिती काय होतंय आणखीन. ह्या शेवऱ्याची झाडं मोठी मोठी झाल्यात आणि पावसाळ्यात ना हे पूर्ण भरलं होतं पाण्यानं, पूर्ण भरलं होतं पाण्यानं. ते पण दाखवते तुम्हाला पावसाळ्याचं पाण्याचं कसं झालं होतं तर ते. आणि इथं सायकल लावली आमच्या चिच्याची आणि एवढा कोबा करून घेतला आहे आईनं, कारण की मला असं बाहेर थोडं बसायला यावं म्हणून असं करून घेतलं आहे. पाण्याचा ड्रम आहे, घागरी आहे इथं बघा, तुम्हाला दिसती का कुठंच घाण, कुठंसुद्धा नाही. आणि तुळशी पुढं आईनं रांगोळी काढली माझ्या.
पप्पाला मारायचा का?
हा ना, हा ना.
दोन्ही लेकरांचा पप्पावरच जीव आहे.
हा ना, दोघं बी टकलच आहेत. हा नुसतं नाही दोन.
ए दादू, इकडं की. ए, आयला मग गप, आयला गप म्हणा गप.
मारायचं का? मारू का?
आई आई बोल, आई बोल दादू.
त्याला खायचं आता.
ते चांगलं का पाहतोय.
होय बोल. अरे थांब.
तसं आली बघ गाडी कुणाची तर. काय चालली तिकडं.
खायचं बाबडे.
दे की खाऊ दे त्याला.
तुला आधीच तर.
दे सोलून खाऊ दे.
द्यायचं.
आणि इकडं बस खाली. म्हणलं रस्ता चांगला.
जीव करायचा का? जीव जीव करायचा आय.
दाजी.
बाय हे दे.
भात केलाय का हो?
हा.